यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मानवी हक्क संरक्षण फेडरेशनच्या महिला विभागात नवा जोश, रत्नप्रभा गोमासे यांच्याकडे महाराष्ट्र अध्यक्षपदाची सूत्रे. महाराष्ट्रातील महिलांच्या हक्कांचे संरक्षण आणि सक्षमीकरणाच्या कार्याला अधिक बळकटी देण्यासाठी मानवी हक्क संरक्षण फेडरेशनने एक महत्त्वपूर्ण नियुक्ती केली आहे. संस्थेच्या महिला विभागाच्या महाराष्ट्र अध्यक्षपदी रत्नप्रभा गोमासे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी यांनी या महत्त्वाच्या नियुक्तीची घोषणा केली. रत्नप्रभा गोमासे यांच्याकडे महिलांच्या प्रश्नांवर काम करण्याचा दीर्घ अनुभव आणि समाजाप्रती असलेली बांधिलकी आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली फेडरेशनच्या महिला विभागाचे कार्य राज्यभर अधिक व्यापक होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. महिलांवरील अन्याय, अत्याचार थांबवण्यासाठी आणि त्यांना त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी त्या प्रभावीपणे कार्य करतील असा विश्वास फेडरेशनने व्यक्त केला आहे. या सोहळ्यात राष्ट्रीय कार्याध्यक्ष अब्रार मास्टर कच्छी, राष्ट्रीय उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, राष्ट्रीय जनसंपर्क अधिकारी राज सदावर्ते यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत रत्नप्रभा गोमासे यांनी आपली नवी जबाबदारी स्वीकारली. या महत्त्वपूर्ण जबाबदारीबद्दल बोलताना रत्नप्रभा गोमासे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. महाराष्ट्रातील महिलांना भयमुक्त आणि सन्मानाचे जीवन जगता यावे यासाठी मानवी हक्क संरक्षण फेडरेशनच्या माध्यमातून आम्ही कटिबद्ध आहोत. महिलांच्या आवाजाला बळ देण्यासाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी अथक प्रयत्न करेन, असे त्या म्हणाल्या. रत्नप्रभा गोमासे यांच्या नियुक्तीमुळे फेडरेशनच्या महिला विभागाचे कार्य अधिक गती घेईल आणि महिलांच्या हक्कांसाठी राज्यात एक मजबूत व्यासपीठ निर्माण होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे.
यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.